महाराष्ट्र मंदिर न्यास यांचे अष्टविनायक क्षेत्र महड इथं अधिवेशन संपन्न. मंदिर संस्कृतीचे रक्षण, मंदिर हिताच्या दृष्टीनं योजना आखणे आणि मंदिरांचं संघटन व्हावे यासाठी श्री अष्टविनायक क्षेत्रापैकी श्री गणपती संस्थान महड इथं विश्वशांती मंगल कार्यालयात महाराष्ट्र मंदिर महासंघ आणि हिंदू जनजागृती समिती यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र मंदिर न्यास अधिवेशन संपन्न झाले. यावेळी जिल्ह्यातील विविध मंदिरांचे विश्वस्त पुजाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती. अधिवेशनाच्या प्रारंभी दीप प्रज्वलन सनातन संस्थेच्या प्रमुख सद्गुरू अनुराधा माडेकर, श्री गणपती संस्थान महड कार्याध्यक्ष ॲडव्होकेट मोहिनीताई वैद्य यांच्या हस्ते करण्यात आले. विचारवंत मंडळी एकत्र येतात तेव्हा सुयोग्य चांगल्या विचारांची देवाणघेवाण होते, त्यातून समाजाचं कल्याण होतं असं मत श्री गणपती संस्थान महड कार्याध्यक्षा ॲडव्होकेट मोहिनीताई वैद्य यांनी आपल्या प्रास्ताविकातून बोलताना व्यक्त केले. त्या पुढे म्हणाल्या की हाताची बोटं एकत्र येतात तेव्हा वज्रमूठ तयार होते. एकट्या माणसाच्या मागे संघटना उभी राहिली की संघटन मोठे असं आजच्या उपस्थितीतून लक्षात आल्याचं मोहिनी वैद्य यांनी सांगितलंय. सध्या मंदिरांवर वेगवेगळ्या पद्धतीनं आघात होत आहेत. मंदिरांचं सरकारीकरण आणि मंदिरात भ्रष्टाचार, मंदिरांची जमीन बळकावणं, मंदिरांच्या समस्या सोडवण्यासाठी मंदिर महासंघाची स्थापना करण्यात आली आहे असं सांगण्यात आलंय. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी तालुका प्रतिनिधी अर्जुन कदम.
एकत्र यायला हवे, पण तसे होताना दिसत नाही. आणि ही आपली एक खूप मोठी समस्या आहे आपल्या समाजाची की आपण माणसं सगळी एकत्र येत नाही. पण आज इथे दिवसभराच्या कार्यक्रमांची सूची बघता आणि इथे उपस्थित मान्यवरांची सूची बघता, सगळ्या निमंत्रितांची, सगळ्या उपस्थितांची सूची बघता आज ते इथले चित्र मला वेगळे दिसत आहे आणि त्याचा मला खूप आनंद वाटतो आहे. विचारवंत मंडळी जेव्हा एकत्र येतात तेव्हा नेहमी सुयोग्य विचारांची, चांगल्या विचारांची देवाणघेवाण होते आणि त्यातून नेहमी समाजाचे कल्याणच होते. तर आपण सगळ्यांनी नुसता विचार न करत बसता की काय होईल, काय नाही होणार, काही होऊ शकतं का, का असा नुसता विचार न करत बसता प्रत्यक्षात एकत्र यायला हवं आणि काहीतरी करायला हवं. तर तेच आज इथे घडते आहे. जसं आपण म्हणतो की हाताची बोटं वेगळी वेगळी असतात, पण जेव्हा ती सगळी बोटं एकत्र येतात तेव्हा एक मूठ होते आणि त्या मुठीची शक्ती काही औरच असते. तसंच एकटा माणूसही काम करू शकतो, पण त्याच्या काम करण्याला मर्यादा आहेत. पण जर जेव्हा केव्हा या अशा एकट्या माणसाच्या पाठीमागे एखादे संघटन उभे राहते किंवा संघटनाची शक्ती मिळते तेव्हा ते, ते काम अतिशय अमर्याद आणि अतिशय प्रभावीपणे केले जाऊ शकते.
तर आज आपल्याकडे इथे संस्था चालक उपस्थित आहेत, मंदिराशी निगडीत विश्वस्त आहेत, व्यवस्थापक आहेत, पुजारी आहेत, मंदिरा मंदिराशी निगडीत काम करणारी माणसं आहेत, धर्मरक्षक आहेत, प्रोफेशनल्स आहेत आणि विविध प्रकारचे वक्ते आहेत. तर अशा वेगवेगळ्या स्तरातील सगळी माणसं आज इथे उपस्थित आहेत आणि ही सगळी माणसं एकत्र आल्यावर निश्चितच एक चांगले काम होऊ शकते आणि त्याचा आपल्या सगळ्या समाजाला खूप चांगला उपयोग होऊ शकतो याची मला नक्कीच खात्री आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.